नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त बौद्ध समाजाचे आहे हे समीकरण आता बदलत चाललंय. सर्व समाजाचे बांधव जे आहेत ते आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य समजायला लागलेत आणि त्यांनी जे आहे सर्व समाजासाठी कार्य केलं हे दिसून येत आहे. तर याबाबत आपण आजपासून काही व्हिडिओ टाकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याबाबत माहिती मिळेल. तर सर्वात अगोदर आनंदाची बातमी अशी आहे मित्रांनो की बीड या ठिकाणी जे आहे रेल्वे स्टेशन बनणार आहे, त्या रेल्वे स्टेशनला मुख्यमंत्री यांच्या हस्ते जे आहे ग्रीन सिग्नल दाखविण्यात आलेला आहे, म्हणजे हिरवा झेंडा दाखविण्यात आलेला आहे. परंतु त्या ठिकाणी बनणारं ते काही हे आहे मित्रांनो रेल्वे स्टेशन, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी मागणी अनेक जणांकडून केली जात आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता त्या ठिकाणी असणाऱ्या मराठा बांधवांनी अशी घोषणा केली की या ठिकाणी बनणारं जे बीडमध्ये बनणारं जे रेल्वे स्टेशन आहे त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं. जर त्याला नाव देण्यात नाही आलं तर आम्ही जलसमाधी घेऊ असं त्या ठिकाणी वक्तव्य त्यांच्याकडनं करण्यात आले. त्यामुळे या गोष्टीकडे आता वेगळ्या नजरेनं पाहिलं जात आहे. परिवर्तनाची जी लाट आहे ती येते की काय असं दिसून येत आहे. अनेक लोकांकडनं असं बोललं जात आहे. कारण मित्रांनो, थेट मराठा बांधवांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावणं ही खूप मोठी गोष्ट मानली जाते. कुठेतरी परिवर्तन घडताना आपल्याला दिसत आहे. तर नेमकं त्याचं झालं असं की बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या म्हणणारे मराठा आंदोलक जलसमाधी घेणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, त्याचं झालं असं की बीड रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या असं म्हणत जे आहे मराठा आंदोलकांनी जलसमाधी आंदोलन केलं. बीड जिल्ह्यात सामाजिक परिवर्तन होताना आपल्याला दिसत आहे. काल दिनांक 17 सप्टेंबर रोजी जे आहे मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर बीड ते अहिल्यानगर रेल्वे स्टेशन रेल्वे गाडीला जे आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हिरवा झेंडा दाखविण्यास शुभारंभ करण्यात आला. मात्र बीड रेल्वे स्टेशनला जे आहे त्या स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची मागणी दीर्घकाळापासून प्रलंबित आहे आणि ही मागणी लवकरात लवकर मान्य व्हावी यासाठी जे आहे पाली येथील काल बिंदुसरा धरणात जलसमाधी आंदोलन छेडण्यात आलं. हे आंदोलन मराठा समाजाचे अंजनवती येथील बाळासाहेब मोरे पाटील, अशोक येडे पाटील, सय्यद भाई सादेक आणि बाबासाहेब सापनकर यांनी आणि त्याचसोबत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केलेले आहे. त्यामुळे यावरून एक गोष्ट नक्कीच दिसून येते की कुठेतरी परिवर्तन घडत आहे, परिवर्तनाची लाट येताना दिसत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जे आहे बीड रेल्वे स्टेशनला देण्यात यावे ही मागणी अतिशय दीर्घकाळापासून चालू आहे. परंतु सरकारकडे याबाबत किंवा या गोष्टीची त्या ठिकाणी दक्षता घेतली जात नाही किंवा त्यांच्याकडनं कुठलीही पावलं त्या ठिकाणी उचलली जात नाही. आणि ही गोष्ट जी आहे मराठा बांधवांच्या देखील लक्षात आली आणि त्यानंतर त्यांनी थेट स्वतःच्या जीवाची बाजी लावत त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिला व जलसमाधी आंदोलन त्या ठिकाणी त्यांनी छेडलं. त्यामुळे कुठेतरी परिवर्तन घडत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. परंतु त्यासोबत एका ठिकाणी ज्या मित्रांनो आदिवासी बांधवांचं देखील आंदोलन चालू होतं, तर त्या आंदोलनामध्ये देखील आदिवासी बांधवांनी देखील घोषणा दिल्या की या ठिकाणी जर तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल किंवा आपल्याला आपलं आरक्षण वाचवायचं असेल तर ते GR मुळे नाही तर BR Ambedkar यांच्यामुळे वाचेल अशा प्रकारचं ते म्हटलेले आहे. तर याबाबतचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती प्रदर्शित होणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.